29 जूनला हुतात्मा स्मृती मंदिर येथे ढोर समाजाचा देशव्यापी मेळावा आयोजित करण्यात आला आहे.
स्वाभिमानी ढोर समाजाला बदलत्या शैक्षणिक आणि आरक्षण धोरणामुळे अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. याबाबत देशपातळीवर समाजात जनजागृती व्हावी या हेतूनं रविवार दिनांक 29 जून रोजी हुतात्मा स्मृती मंदिर इथं देशव्यापी भव्य मेळावा घेण्यात येणार असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. दरम्यान माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते या मेळाव्याचं उद्घाटन होणार असून माजी केंद्रीय मंत्री रत्नमाला सावनूर तसंच सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह देशभरातील ढोर समाजाचे नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं या मेळाव्यात सहभागी होणार असल्याची माहिती सुधीर खरटमल यांनी पत्रकार परिषदेत दिली.
29 तारखेला सोलापूर शहर स्मृती मंदिर येथे होणार आहे आणि भारतातल्या आमच्या समाजाचे सर्व लोक तिथं मान्यवर मंडळी हजर राहणार आहे. आणि ह्याचे आयोजक माझे मित्र आणि आमचे रिलेटिव्ह लक्ष्मीनाथ सोनकवडेजी आणि सच्चिदानंदजी होटकर साहेब आणि संगीता जोगदनकर मॅडम्स, आमची शारदा शिंदे, विद्याधर सोनकवडे, आम्ही हे सगळे मिळून काम करतोय. आणि ह्या सामाजिक कार्यामध्ये आम्ही सगळ्यांना वाहून घेतलेला आहे आणि हा कार्यक्रम सक्सेसफुल व्हावा यासाठी आम्ही सर्व समाजाच्या मोठ मान्यवर लोकांना गाठीभेटी घेतल्यात. ह्याच्यातला मतितार्थ तेवढाच आहे की आपल्या गरीब माणसांना कुठं आपण एखादा मदत कशी होऊ शकते, त्याला आर्थिक त्याची उन्नती कशी होईल ह्यासाठी आम्ही हा प्रयत्न करतोय. यात सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो.
तरी सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन या पत्रकार परिषदेत करण्यात आलं. या पत्रकार परिषदेला महाराष्ट्र राज्य वीज वितरण मंडळाचे निवृत्त मुख्य अभियंता लक्ष्मीदास सोनकवडे, सोमपाचे निवृत्त अधिकारी सच्चिदानंद वटकर, संगीत जोगधनकर आदी उपस्थित होते.